डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. जागतिक हिंसाचार मुक्ती दिनाच्या निमित्तानं संगमनेरमध्ये जागृत महिला मंच आणि लोकपंचायत आयोजित बहिणा प्रकल्पांतर्गत महिलांवरील हिंसाचाराच्या समूळ उच्चाटनासाठी हिंसाचार मुक्ती निर्धार रॅलीचं आयोजन केलं गेलं. या रॅलीमध्ये असंख्य महिला सहभागी झाल्या. संगमनेर शहराच्या विविध भागातून हिंसाचार मुक्ती रॅलीच्या माध्यमातून जनजागृती केली गेली. लोकपंचायत संस्थेचे अध्यक्ष विजय थोरात, ॲडव्होकेट गोपीनाथ घुले, कार्याध्यक्ष सारंग पांडे, विश्वस्त सीताराम राऊत, संस्थेच्या कार्यकर्त्या सविता पांडे, तारा वामन, अस्मिता गाडेकर, जयश्री जाधव यांची उपस्थिती होती. लोकपंचायतच्या माध्यमातून चाळीसहून अधिक गावांमध्ये महिलांसाठी आणि त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचार निर्मूलनासाठी विविध उपाययोजना केल्या जातात. प्रांताधिकारी शैलेश हिंगे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी यावेळी महिलांना मार्गदर्शन केलंय. तर लोकपंचायतच्या माध्यमातून राबवत असलेल्या कार्याचीही माहिती दिली गेली आहे.
पंचवीस नोव्हेंबर ते दहा डिसेंबर मानवी हक्क दिवस ह्या दिवसापर्यंत एकूण पंधरा दिवस म्हणजे पंधरवडा म्हणून साजरा केला जातो. आपण अकोले तालुक्यातही काम करत असल्यामुळे अकोले तालुक्यातील जागृत महिला मंचचीही रॅली आपण पाच डिसेंबरला आयोजित केली होती आणि आज आपण नऊ डिसेंबरला लोक संगमनेर तालुक्यामध्येही या आयो रॅलीचं आयोजन केलेलं आहे. खरं तर स्त्री जन्मत नाही तर ती घडवली जाते. आपण स्त्री आणि पुरुष, मुलगा आणि मुलगी सारखे जन्माला येतात. प्रक्रिया एकच आहे, परंतु स्त्री ज्यावेळी जन्माला येते त्यावेळेस तिच्यावरती वेगळे संस्कार केले जातात. पार परंपरेने कुटुंबामध्ये मुलीने हे काम केलं पाहिजे, मुलांनी हे काम केलं पाहिजे. मुलगा सातच्या आत बाहेर राहिला तरी चालतो, मुलगी सातच्या आत घरातच आली पाहिजे. हे आपले समाजाचे विचार आपल्याला कुठेतरी थांबवायचे आहे, ज्यामुळे महिलांवरती हिंसाचार कमी होण्यासाठी मदत होणार आहे. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सर्वांनाच, आपल्या सर्वांचीच ही जबाबदारी आहे की आपण महिला आणि पुरुष दोघंही माणूस म्हणून आहोत. संविधानाने आपल्याला जगण्याचा अधिकार दिलेला आहे.
महिलांच्या सुरक्षेप्रकरणी पोलीस नेहमीच जागरूक असतात, मात्र स्वतःच्याच घरात महिलांवर अत्याचार आणि अन्याय होण्यास सुरुवात होते. यावर पोलीस लक्ष ठेवण्यात, असे कृत्य करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल आणि यासाठी महिलांनी पुढं आलं पाहिजे, असं मनोगत डीवायएसपी कुणाल सोनवणे यांनी व्यक्त केलंय.
त्या कुटुंबामध्ये ते हिंसाचाराची सुरुवात पहिल्यांदा होते आणि याला जबाबदार, जसं प्रांत साहेबांनी सांगितलं मगाशी की स्त्रीची भूमिका कशी बदलते, पहिली जी सून असते ती सासू होते आणि त्या घरामध्ये जेव्हा बाहेरची एक महिला जेव्हा नवीन प्रवेश करते तेव्हा साहजिक आहे आपल्या कुटुंबामध्ये एक नवीन व्यक्ती आले तर त्या जुनी जुन्या ज्या परंपरा रूढी आहेत त्याचा पगडा अजून आपल्या मनावर असतो. आपण त्या सुनेवर त्या घरातली जी मुख्य महिला ती वर्चस्व गाजवायचा प्रयत्न करते. आणि आता जसा काळ बदलत चालला आहे, मुलींचं पण शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे, त्या सुद्धा या जगामध्ये वावरतात, समाजात वावरतात, पहिल्यासारखं घरामध्ये बंदिस्त राहत नाही. त्यामुळे साहजिकच आहे विचारांमध्ये फरक असणार आहे. आणि त्याच्यावरनं मध्ये सासू सुनेचे खटके उडतात, गैरसमज पसरतात, काही नातेवाईक त्याला खतपाणी घालतात. इथपासून त्या महिलेच्या घरगुती स्तरावर ते हिंसाचाराची सुरुवात होते. त्याच्यामध्ये मग सगळ्या प्रकारच्या गोष्टी येतात. मग मानसिक त्रास देणं असेल, टोमणे मारणं असेल किंवा मग आर्थिक शोषण म्हणजे तिच्या माहेरच्या मंडळींकडनं काही पैशाची मागणी सातत्यानं करणं किंवा माहेरच्या मंडळींकडून दृष्टी देणं, तिला मनाला कसं त्रास होईल बघणं, या गोष्टींची सुरुवात घरगुती स्तरावर होते. तर हे आपल्या प्रामुख्याने जनजागृतीचा भाग हा पहिला असला पाहिजे की ती जेव्हा मुलगी तुमच्या घरी येते तेव्हा तिला तेव्हा तुमची खरोखर त्या मुलगी असल्याप्रमाणे तिला वागणूक दिली पाहिजे. आणि जर तुमचा मुलगा समजा चुकत असेल तर त्या आईची पण जबाबदारी आहे त्या मुलाला कसं समजवायचं. आता आपल्याकडे चालतं असं की त्या जो मुलगा आहे त्याला अजून त्या सासूकडनं सपोर्ट केला जातो की बाबा ही अशी वागते किंवा कान भरले जातात, त्यात मग गैरसम गैरसमज पसरतात, मग ते प्रकरण वाढत वाढत जातं आणि मग ते फार घटस्फोटापर्यंत येतं किंवा मग ती मुलीला घरातून बाहेर काढणं वगैरे असे प्रकार आपल्याकडे सातत्याने सर्रास घडतात. तुमच्या पण समजा असा एखादा प्रकार तुम्हाला माहिती पडला तर लगेच तुम्ही हे आपल्या एकशे बारा नंबर जो आपला आहे तिथे फोन करून तुम्ही हे सांगणं गरजेचं आहे किंवा आमचे नंबर तुम्ही घेऊन ठेवा, शहर पोलीस ठाणे प्रभारी किंवा आमचा किंवा पोलीस स्टेशनचा नंबर, तिथे तुम्ही लगेच माहिती दिली लगेच तिथे तत्काळ पोलिसांची टीम पोहोचणार आहे. पण हा प्रकार रिपोर्ट होणं गरजेचं आहे, कारण की जेवढं सहन कराल तेवढा तो प्रकार वाढत जातो. त्यामुळे अशा गोष्टींची तुम्ही लगेच माहिती दिली गेली पाहिजे. आणि आज या पंधरवाडाच्या निमित्ताने आपण अतिशय चांगला कार्यक्रम आयोजित केला आणि आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपल्या संस्था सध्या चाळीस गावांमध्ये आहेत, संगमनेर आणि अकोले. तर निश्चितच मी आपले ह्या संस्थेचे सगळ्या आपल्या ज्या तालुक्यातले गाव आहेत दोन्ही, त्या सगळ्या गावांमध्ये आपल्या संस्थेचा प्रसार व्हावा आणि तिथनं वेळोवेळी अशा ह्या गोष्टींची आपल्याला माहिती मिळावी, जेणेकरून लगेच पोलिसांना सुद्धा या गोष्टींची दखल घेण्यास मदत होईल.
सर्वसाधारण जीवनामध्ये महिला हीच महिलेची सुरक्षा धोक्यात आणतीये हे नकळत मान्यच करावं लागेल, असं सांगत लोकपंचायत करत असलेल्या उपक्रमांचं प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी कौतुक केलं.
आणि या कौटुंबिक हिंसाचारामध्ये सगळ्यात महत्वाचा जर रोल आहे तो महिलाच महिलांचा जे राग तिरस्कार वगैरे करतात हे सगळ्यात जास्त आढळून येते. तुमचा पण तोच अनुभव असेल? त्यांना आता प्रश्न पडला, हो म्हणा तर सासूबाई रागवेल, नाही म्हणा तर म्हणजे आपण खोटं बोलतोय असं होतंय. मी तेच सांगतो, सर्वांचं असं उदाहरण आहे असं अजिबात नाही, परंतु मॅक्सिमम एक मास लेवलवर तरी असं दिसून येते. तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला अशी विनंती करायची आहे की एक आपण स्वतः पण त्या अनुषंगाने चेंज झालं पाहिजे आणि आपण स्वतः चेंज झाल्यानंतर आपल्या घरी जी मुलगी येणार आहे ती पण आपण फक्त बाहेर दाखवायला म्हणतो की मुलीसारखी आहे, मुलीसारखी वागवणार आहे, पण ते खरोखर आपण वागवतो का ते पण केलं पाहिजे. कारण खरं जेव्हा बाहेरची मुलगी घरात येते ना तेव्हाच कौटुंबिक हिंसाचाराचा पहिला स्पार्क जर उडत असेल तर तेव्हाच तो पहिला स्पार्क उडतो, असं माझं प्रामाणिक मत आहे. कदाचित मी चुकीचं असेल. मग ह्याला ते टॅकल करण्यासाठी आपण स्वतःची भूमिका बदलली पाहिजे आणि लोकमंचच्या माध्यमातून, लोक पंचायतच्या माध्यमातून मी मी तुम्हाला खरं अशी विनंती करतो की हा विषय प्रत्येक ठिकाणी जाणं फार आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न कराल अशी विनंती आहे.
यावेळी लोकपंचायतच्या वतीनं महिलांना हिंसाचार मुक्ती निर्धार रॅलीच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं गेलं. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.